लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ नये यासाठी अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात ओबीसी समाजाचे आंदोलन पेटलेले आहे. दरम्यान मराठा समाजाला आरक्षण मिळावं याकरता उपोषणास बसलेले मराठा नेते मनोज जरांगे यांच्या मूळ गावी मातोरीपासून सुमारे दहा किलोमीटर अंतरावर अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात कीर्तनवाडी येथे गेल्या सात दिवसांपासून उपोषणास बसलेले प्रल्हाद कीर्तने यांनी ठाम भूमिका मांडत मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देऊ नये आणि सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश रद्द करावा या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. उपोषणादरम्यान आंदोलक संतप्त झाले. त्यांनी महामार्गावर टायर पेटवले, त्यामुळे वाहतूक देखील मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी ठप्प झालेली होती. दरम्यान या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आज खरवंडी परिसरात सर्वपक्षीय रास्ता रोको आणि बंदचं आवाहन देखील करण्यात आलेलं होतं. काल पाथर्डी तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रताप ढाकणे, ओबीसी चळवळीचे मुख्य संयोजक दिलीप खेडकर, बाळासाहेब सानप, भाजप ओबीसी प्रदेश उपाध्यक्ष सुधाकर आव्हाड, भिवाजी आघाव यांच्यासह तालुक्यातील अनेक ओबीसी नेत्यांनी उपोषण ठिकाणी भेट देत उपोषणकर्ते प्रल्हाद कीर्तने यांच्या भावना जाणून घेतल्या. यावेळी आंदोलनकर्त्यांनी तीव्र शब्दात आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत.
पासून महाराष्ट्रातील सर्व राजकीय नेते, इव्हन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सर्व खासदार, आमदार सातत्याने हेच सांगत होते की मराठाला मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, म्हणून सर्व ओबीसी समाज या मराठा समाजाच्या आरक्षणासाठी त्यांना पाठिंबा देत होता. जागोजागी त्यांचं स्वागत करून कमाना कमाने उभा करून त्यांना पाठिंबा देत होता. परंतु दुर्दैवाने आम्हाला जे काही सांगितलं गेलं होतं तसं झालेलं नाहीये. ओबीसी समाजाच्या आरक्षणाला त्या ठिकाणी धक्का लागलेला आहे आणि हा धक्का लावत असताना असं जाणवलं की शासन जे आहे तर हे मराठा समाजाच्या झुंडशाहीला नमलं आहे आणि ज्या स्पीडने त्यांच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत किंवा सध्या करत आहे, स्पेशल अधिवेशन बोलवलेलं आहे, ते पाहता हे महाराष्ट्र शासन हे पार्शियल आहे असं आम्हाला सगळ्यांना वाटतंय. याच्यामधून निश्चितच आमच्यावर अन्याय होईल असं दिसतंय आणि त्यासाठीच आम्ही आजचा हा आंदोलनाचा लढा उभारलेला आहे. आणि जर शासनाने आमच्या मागण्या मान्य केल्या नाही, आमचं आरक्षण वाचवलं नाही, तर हे अशा प्रकारचे आंदोलन फार मोठ्या प्रमाणात तीव्रपणे केले जातील आणि शासनाला कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांनी घेतलेला निर्णय मागं घ्यायला आम्ही भाग पाडू असं सर्व ओबीसी समाजाच्या वतीने मी या ठिकाणी जाहीर सांगतो.
दरम्यान महसूल प्रशासनातील अधिकारी चर्चा करण्यासाठी या ठिकाणी उपलब्ध झाले नसल्यानं आंदोलक अधिकच चिडले आणि त्यांनी त्यानंतर रस्त्यावर टायर टाकून या घटनेचा निषेध केलेला आहे. यामुळे पाथर्डी रोडवर गेल्या काही तासापासून वाहतूक ही ठप्प झालेली होती. Bureau report, Nashik news, Ahmednagar.